आई यल्लमा देवी यात्रोत्सवाला सुरुवात महाआरती, रक्तदान शिबिर घेऊन दुपारनंतर भव्य दिव्य अशी पालखी मिरवणूक काढून संपूर्ण धुळे शहर आगरवंडे पालखी सोहळा मोठ्या उत्साहात नाचत गाजत काढण्यात आले. दुपारी 2 वाजता माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या हस्ते महाआरती करून पालखी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात श्री महामंडलेश्वर पार्वती रवी पुजारी ट्रस्टचे अध्यक्ष बबन जिरेकर, एकनाथ विजयम शाळेचे अध्यक्ष पैलवान संजय सेंडे, अशोक कोरे, जीवन सेंडगे, मयूर खोपडे, मयूर कंडरे, अशोक मंगेळकर, सुनील जिरेकर, दादू पार्वती संत नगरी जोगवीर दादू भगत जगवाले अंमळनेर, बंटी शेवतकर, सागर चौगुले, अविनाश लोकरे यांच्यासह यलमार समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन श्री आई यल्लमा रेणुका देवी मंदिर ट्रस्ट व समस्त यलमार समाजातर्फे पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच खंडेराव बाजार येथे आई यल्लमा देवी यात्रा उत्सव पालखी सोहळ्याच्या वेळी साकला दादा व त्यांच्या सहपरिवाराच्या वतीने पुष्प पाकळ्या वाहून स्वागत करून पालखी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले.
मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी. सालाबाद प्रमाणे यंदाही यल्लम्मा पालखी उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. काल यात्रा झाली, देवीचं निवद मोनं झालं, भक्तांना नवस फेडले गेले. आज देवीचे पालखी सोहळा आपण सगळे पाहत आहात. पालखी सोहळ्याचा आनंद आपण सगळे घेत आहोत. आदिमाया शक्ती जगदंबा येल्लूबाई सगळ्यांची मनाची इच्छा पुरी होऊ दे. सदा सर्वदा असा सगळ्यांचा जय जयकार असू दे. भक्तांची सगळ्यांची इडापिडा जाऊ दे आणि सदैव आनंद उत्सव असा चालू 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 दे. जय माता.
मी कालिकानंद महाराज नाशिकहून बोलतोय. धुळ्याला यात्रेसाठी आम्ही दरवर्षी येत असतो. 1938 पासून हा पालखी सोहळा आज चालत आलेला आहे. सालाबादाप्रमाणे यंदा पण यावर्षी मार्गशीर्ष प्रदोषच्या दिवशी आई यल्लमा रेणुकेचा पालखी सोहळा हा मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी होतोय. यावर्षी पालखीचा अजून दुगणा आनंद आहे, कारण की 22 तारखेला रामललांची असणारी प्राणप्रतिष्ठा होते आणि आईसाहेबांचा उत्सव आहे. गेली जवळजवळ 100 वर्ष आता 38 मध्ये पूर्ण होतील हा पालखी सोहळा चाललाय. या पालखी सोहळ्यासाठी नाशिक, नगर, जवळजवळ धुळे, अमळनेर, जवळजवळ स्थानिक सगळे भक्तजन या पालखीसाठी येत असतात. हे आमचे राजू महाराज अमळनेरकर हे सुद्धा पालखीसाठी इथे आले. त्यांना आम्ही जगवायला केलंय, त्यांना इथं सगळं दिलंय. यावर्षी हा विशेष या जगाचा मानकरी झालाय आमचा दादू. जय माता, जय माता.